घरात कोणाला तरी डिमेन्शिया डायग्नोज होतो, त्यावेळेस पुढे काय म्हणजे कशी काळजी घ्यायची?
कम्पॅशन की ह्यांचा हा मेंदू काम नाही करत आहे जो माझा करतोय as as a family member हा, तर तो कम्पॅशन असणं खूप गरजेचं आहे, कारण का ते इरिटेट खूप करणार आहे.
हम्म.
जेवायला दे म्हणणारे दहा वेळेला. माझ्याकडे एक किस्सा आला होता मध्ये की मुलगा अमेरिकेत येणार आहे, तो येणार होता रविवारी. गुरुवारपासनं त्या आजोबांनी आजीला कमीत कमी दीडशे वेळा दररोज विचारलं कधी येणार आहे, कधी येणार आहे. मग मी त्या आजींना म्हणलं हो त्यांना डिमेन्शिया, कारण का त्यांनी एक विचारलेलं विसरून गेले. बऱ्याचदा काय होतं याच्यात गैरसमज एक अजून असं होतं नातेवाईकांचा की हे मुद्दामून करतायत, म्हणजे अगदी आम्हाला त्रास देण्यासाठीच करतायत हे.
हो, हो. हो.
ते नाही करत तसं मुद्दामून. One has to have compassion towards them आणि मगच तुम्ही ते त्यांची काळजी चांगल्या प्रकारे घेऊ शकाल.
याच्यामध्ये आणखी एक गोष्ट अशी होते की अ, मुद्दामच करतात असं जेव्हा ते म्हणतात ना, तेव्हा तिथे एक असं लक्षात येतं बघा की ते मुद्दाम करत नाही आहेत ॲक्च्युली, की त्यांना अ, हे होते म्हणून, पण घरच्या लोकांना ते मान्य नसतात. ते म्हणतात इतर बरं सगळं समजतंय त्यांना आणि हे कसं नाही समजत आहे. पण त्यांच्या कुठल्या मेंदूच्या पेशींना अ, त्या डॅमेज झाल्या आहेत किंवा ते झाल्या आहेत त्याच्यानुसार ते वागतायत हे कळत नाही.